बघा आमची साक्षी कशी शिरा खाते या, लय शिरा आवडतो हिला,
गप्प ना. खाऊन दे बाबा.
एकदम हावरी शिरा चोर आहे, एकदम शिरा हावरी. मस्त आहे की आपण तर डबे भरूया मित्रांनो. तू शिरा खा फक्त, शिरा खा साको. बघा. तर मित्रांनो नमस्कार, आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सोपेश बनवलं चार मस्त आहे की आता आपलं एडिटिंगचं काम चाललं आहे मित्रांनो, व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे सध्या. तर आज आहे रविवार स्पेशल. मस्तपैकी आज आपल्या मेसला आहे ऑर्डर, 100 जण आहे, 100 माणसांची ऑर्डर आहे भाजी चपातीची. तर बघू शकताय मिक्स भाजी बनवलेली आहे, चपातीची चाललेली आहे. तर आजचा ब्लॉग मस्तपैकी एन्जॉय करा, पुढं पुढं कसं काय होतंय. तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी डबे आणायला चाललेलो आहोत. तर डबे आणायचे, प्लस आपल्याला गाडीत पेट्रोल पण टाकायचं आहे. मस्तपैकी आता डबे गोळा करू. तर मस्तपैकी मित्रांनो नियोजन बघू शकतो तुम्ही आपलं भाजीचं. टोटल आपली 100 माणसांचा स्वयंपाक आहे, शकताय खतरनाक. बसेल का मम्मी भाजी का मोठं पातेलं आहे?
तिने म्हणले असेल तरी मोठी का.
देखील जरा टाकताय माणसांना मस्तपैकी. मम्मी भाजी बसत नाही, लय फुल होईल ग. तर कसं आहे मित्रांनो नियोजन आजचं खतरनाक. तर आता भाजी भरून झाली खतरनाकमध्ये. तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासवरती, कराटे क्लासवरती ऑर्डर होती. तर 250 चपात्या आणि ही भाजी आहे यात मिक्स भाजी. तर आता चाललोय आपण द्यायला. चल साक्षी बस चल.
बसल्याशिवाय मी.
तर मित्रांनो आपण आलेलो आहोत मस्त आमच्यासोबत साक्षी पण आलेली आहे. तर आता आपण चाललो क्लासवरती, त्यात पार्सल होती आज मस्तपैकी ऑर्डर होती मोठी. तर आता आलोय आता क्लासवरती, पोहोचले 2च मिनिटात आपण. तर देऊया आपली ऑर्डर आणि मग तिथनं परत अजून एक जण पाठवणार आहे, 2 ऑर्डर.
तर मित्रांनो मस्तपैकी आता दिसतोय का कसा आपण चेहरा माझा नाही? तर मित्रांनो कंटाळा आलाय भरपूर, थोडं झोपूया आपण. तर गोविंदा गोविंदा, तर काल आपली दहीहंडी सेलिब्रेशन झाला, तर ब्लॉग मस्तपैकी आलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर प्रयत्न चालू, पण मित्रांनो तुम्ही काय सपोर्ट दाखवा नाही, व्ह्यूज यायना आपल्या चॅनलला. ही साक्षी बसली अशी. माझ आहे मम्मी, भात पण पातळ करायला पाहिजे होतं थोडंसं.
काय?
पातळ करायला पाहिजे होतं भात. मस्तपैकी आता जेवून घेऊ आपण. तर आज आहे आपला मस्तपैकी. तर मित्रांनो आपले डबे तर जाऊन लावून येणार आहे. तर डबे साईडला ठेवू आणि आता बघू काय होतं. चला.
गप्प बस.
तर मित्रांनो आत्ताच आपलं एडिटिंगचं काम कंप्लीट करून बसलो आता निवांत. जरा थोडंसं एडिटिंगचं काम होतं. तर उद्यापासून भावांनो प्रयत्न करतोय की आपलं 150 दिवसाचं चॅलेंज आहे ना, ते परत आपलं चालूच आहे. पण थोडंसं व्हिडिओ अपलोडिंग करायचे बाकीचे दहीहंडी हे ते चालूच होतं. त्यामुळे आता उद्यापासून आपण परत सिरीज आपली रेग्युलर पोस्ट अपलोड करत जाऊ. उद्यापासून मस्तपैकी उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओ टाकत जाऊ. रेग्युलर आहेतच व्हिडिओ, पण अजून जास्त उद्यापासून जोशापासून जोशमध्ये नवीन. तर एडिटिंग सकाळपासून नुसतं एडिटिंगचं काम, नुसत्या धपाधप व्हिडिओ टाकलेत, पण घंटा यूट्यूबला रीच आहे ना, इंस्टाग्रामवर पण रीच आहे ना, कुठल्याच चॅनलवर नाही. तर 10-20 10-20 व्ह्यूज, 100 व्ह्यूज एवढंच येतं आहे. काय करावं तेच काय करावं, डोकं हँग झालं माझं.
केलं बंद.
तर मस्त मित्रांनो आज आपला स्पेशल मेनू आहे पनीर आहे, बटरवालं पनीर आहे, प्लस शिरा आहे, पायनॅपल शिरा बनवला आहे. असा आहे खतरनाक. हे आहे आपलं पायनॅपल शिरा. परत इकडं पनीर आहे, जिरा राईस आहे आणि तिखट डाळ, सगळं आहे मस्तपैकी. या मस्तपैकी शिरा खायला मित्रांनो.
बघा आमची साक्षी कशी शिरा खाते या, लय शिरा आवडतो हिला.
गप्प बस ना. खाऊन दे मला.
एकदम हावरी शिरा चोर आहे, एकदम शिरा हावरी. मस्त आहे की आपण तर डबे भरूया मित्रांनो. तू शिरा खा फक्त, शिरा खा साको बघा. तर भावांनो, तर आता आपण चाललोय क्लासवरती डबे द्यायला मस्तपैकी छानपैकी. तर हे डबे घेतलेत, तर आता आपण चाललोय क्लासवरती. फटाफट क्लासवरती जाऊया. जरा स्टेबल नाही मित्रांनो मोबाईल, कारण माझा जरा. तर मित्रांनो विचार करायचा नाही, डायरेक्ट सुट्टी करायची. तर आपलं एकदम नियोजन कसं आहे, परफेक्ट आहे करायचं, सुट्टी नाही. तर मित्रांनो आता आपण आलोय मस्तपैकी, बघू शकता तुम्ही माझ्या मागे रोड आहे आपला मस्तपैकी. तर तुम्ही आयुष्यात कधी रोड पाहिलाय का? हा रोड पाहिलाय मित्रांनो? कसा असतो रोड बघा, कसा छान आहे, मस्त रोड आहे. तेवढं रोड आहे मस्त, गाड्या चालल्यात, टू व्हीलर चालली, फॉर्च्युनर चालली, ऑडी चालली, मस्त पैकी भारत बेंजचा चाललाय, मर्सिडीजचा चाललाय, सर्व चाललंय. पण बाबा आपल्याला आयुष्यात तेवढं सगळं अचीव करायचं, सगळ्या गोष्टी अचीव करायच्या. त्यामध्ये मेहनत चालले, पण काय करणार, एवढे मेहनत घेतोय पण आयुष्यात रिस्पॉन्स नावाचा प्रकार नाही. तरी पण मेहनत करणं सोडायचं नाही. तर मित्रांनो आपण आता डबे न्यायला आलेलो आहोत मित्रांपाशी, डबे घेऊया. तर बघू शकता किती अंधार आहे, त्या अंधारामधने तर माझा चेहरा पण तुम्हाला दिसणार नाही, कारण एवढा अंधार आहे. तर मित्रांनो आत्ताच आपलं मस्त जेवण झालेलं आहे, जेवण जेवण करून बसलोय आता. तर अभ्यास करूया आता. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलमध्ये येत राहतील. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जय महाराष्ट्र.